सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत द्वेषावर प्रेमानेच मात करता येते. द्वेषावर प्रेमानेच मात करता येते, तर द्वेषावर द्वेषाने मात अजिबातही करता येत नाही. आणि आजची आपली ही गोष्ट आहे दोन सवतीची गोष्ट. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 5 म्हटलेली आहे, नहि वेरेन वेराणी सम्मंतीध कुदाचनं अवेरेन च सम्मंती एस धम्मो सनंतनो. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, वैराने वैर कधीही संपत नाही. वैराने वैर कधीही संपत नाही, अवैरानेच वैर शांत होते. वैर कशाने शांत होते? तर अवैरानेच वैर शांत होते. व हा जगाचा सनातन नियम आहे. आणि हा जगाचा सनातन नियम आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा दोन सवतींना उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा भगवंतांनी ही गाथा दोन सवतींना उद्देशून म्हटलेली आहे. एकदा एक गृहस्थाच्या पत्नीला मुलबाळ होत नव्हते. एक गृहस्थ होता तर त्याच्या पत्नीला मुलबाळ होत नव्हते, म्हणून त्या पत्नीने नवऱ्याला दुसऱ्या स्त्रीशी लग्न करण्याची परवानगी दिली. आता मुलंबाळ होत नव्हते तर सगळे म्हणत असतील की मुलंबाळ का होत नाही, का होत नाही. आणि मुलंबाळ आधीच्या काळामध्ये मुलंबाळ होत नव्हते तर सगळ्यांना सगळे दोष कुणाला द्यायचे? फक्त स्त्रीलाच दोष द्यायचे, नाही का? आधीच्या लोकांना तेवढं काही समजत पण नव्हतं. तर म्हणून त्याच्या पत्नीने त्याला परवानगी दिली, परमिशन दिली की तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करू शकता. परंतु दोनदा असे घडले की जेव्हा जेव्हा दुसरी पत्नी गरोदर राही आणि काय झालं की मग त्यांनी लग्न केलं, दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न केलं. आता दुसऱ्या स्त्रीसोबत जेव्हा त्यांनी लग्न केलं तर ती गरोदर राहत होती. तर दोनदा असे घडले की जेव्हा जेव्हा ती दुसरी पत्नी गरोदर राहत होती, जेव्हा जेव्हा ती दुसरी पत्नी गरोदर राहत होती, पहिली पत्नी दुसरीच्या अन्नात गर्भपात होईल असे अपायकारक औषध मिसळीत असे. तिला वाटत असेल की मी आतापर्यंत गर्भवती झाली नाही आणि ही येताबरोबरच आताच्या आता एवढे दोन वेळेस हिने गर्भधारण केला, म्हणून जसंच तिला माहिती पडेल की आता हिने गर्भधारण हिने केलं आहे, ती गरोदर आहे. तर तेव्हा पहिली पत्नी काय करत होती त्याची, दुसऱ्या पत्नीच्या अन्नामध्ये गर्भपात होईल म्हणजे गर्भ पडून जाईल अशी अपायकारक औषधी तिच्या भोजनामध्ये मिसळत असे. दोन वेळेस तिने असंच केलं. परंतु तिसऱ्यांदा जेव्हा गर्भपाताची वेळ आली तेव्हा दुसरीला असे कळले की तिच्या अन्नात पहिली स्त्री गर्भपाताच्या अपायकारक औषध मिसळल्यामुळेच आता तिसऱ्यांदा सुद्धा ती काय झालं, गर्भवती राहिली. जी दुसरी स्त्री होती त्याची ती तिसऱ्यांदा गर्भवती राहिली. तर तेव्हा तिला आता असे कळले की मी जेव्हा दोनदा आधी गरोदर होती तर ह्या पहिलीनी काय केलं की माझ्या भोजनामध्ये अपायकारक औषधी मिळवून टाकली आणि म्हणून माझा गर्भपात होत होतं. आता तिसऱ्यांदा तिला समजू आलं की गर्भपाताच्या अपायकारक औषध मिसळल्यामुळेच तिन्ही वेळा तिच्यावर गर्भपाताची वेळ आली आणि तिन्ही वेळा तिसऱ्या वेळेसही तिने काय केलं, तिच्या भोजनामध्ये अपायकारक औषध मिसळली आणि त्याच्यामुळे तिन्ही वेळा काय झालं, तिच्या गर्भपात झाला. मात्र तिसऱ्या गर्भपातात ती मरण पावली. परंतु जेव्हा तिचा तिसरा गर्भपात झाला तेव्हा ती दुसरी स्त्री मरण पावली. मरण्यापूर्वी तिच्या मनात त्या वांझ स्त्रीबद्दल खूप द्वेष निर्माण झाला आणि मरण्यापूर्वी तिच्या मनामध्ये खूप द्वेष निर्माण झाला तिच्याबद्दल व तिने तिला असा शाप दिला की भविष्यात तिला कधीही मुलंबाळं होणार नाही. आणि तिच्याबद्दल तिच्या मनामध्ये खूप द्वेष उत्पन्न झाला. उत्पन्न झाल्यामुळे तिला असं तिने श्राप दिला तिला की मी तर मेली, मी तर मरणारच आहे, परंतु ह्याच्यानंतर भविष्यामध्ये कधीही हिला मुलंबाळं होणार नाही. नंतरच्या त्या दोघींच्याही दोनदा झालेल्या पुनर्जन्मात, आता नंतर त्या दोघींच्याही काय झाला, पुनर्जन्म झाला, पहिलीवालीचा पण आणि दुसरीवालीचा पण. त्या एकमेकींच्या कट्टर शत्रू राहिल्या. दोनदा त्यांचा पुनर्जन्म झाला तर दोन्ही वेळेस त्या एकमेकींच्या कट्टर शत्रू राहिल्या. तिसऱ्यांदा झालेल्या जन्मात बुद्धांसमोर त्यांची गाठ पडली व वैरत्व संपुष्टात आले. आणि तिसऱ्यांदा जेव्हा त्यांचा पुनर्जन्म झाला तेव्हा त्यांची गाठ कुणासोबत पडली तर बुद्धांसोबत त्यांची गाठ पडली आणि त्यांचे वैरत्व संपुष्टात आले. तिसऱ्या वेळी पहिली स्त्री एक कुलकन्या होती. तिसऱ्या वेळी जेव्हा त्यांचा पुनर्जन्म झाला तेव्हा पहिली स्त्री एक कुलकन्या होती, तर दुसरी स्त्री काळी यक्षिणी म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि जी दुसरी स्त्री होती तिला काळी यक्षिणी म्हणून ओळखली जायचे. ह्यावेळी कुलकन्या आपल्या आईच्या घरी येऊन प्रसूती झाली. आणि जी पहिली पत्नी होती त्याची, जिने त्या दुसरी पत्नीच्या जेव्हा ती गर्भवती राहत होती तेव्हा भोजनामध्ये औषध मिळवून ती देत होती. तर आता ह्यावेळी ही कुलकन्या होती आणि आईच्या घरी येऊन, म्हणजे ती लग्न झालं होतं आणि आईच्या घरी येऊन प्रसूत झाली व आपल्या पतीबरोबर पुन्हा पतीच्या घरी जाण्यासाठी निघाली. म्हणजे तिची प्रसूती झाली आणि ती आपल्या पतीबरोबर पुन्हा आपल्या सासरी जायसाठी, घरी जायसाठी निघाली. रस्त्यामध्ये जेतवन विहाराच्या जवळ बसून मुलाला दूध पाजत होती. आता रस्त्यामध्ये जेतवन विहाराच्या जवळ ती बसली आणि आपल्या मुलाला दूध पाजत होती. पहिली स्त्री तिसऱ्या जन्मामध्ये कोण बनली होती? आता ही कुलकन्या होती. त्या दक्षिणीला येताना पाहून भयामुळे पळत पळत भगवंताकडे आली. आणि जी दुसरी स्त्री होती जी गर्भवती राहत होती आणि तिच्या गर्भपात होत होतं, तर ती यक्षिणीच्या जन्माला आलेली होती. तर ही जेव्हा आपल्या मुलाला दूध पाजत होती तर हिने बघितलं की ती यक्षिणी माझ्याकडे येत आहे. तर तिला येताना बघून ती भयामुळे पळत पळत भगवंताजवळ आली आणि आपल्या बाळास तथागताच्या चरण कमलावर ठेवून म्हणाली. आणि आपल्या बाळाला तथागतांच्या चरण कमलावर तिने ठेवलं आणि म्हणाली, भंते तुम्ही आता याला जीवनदान द्या. भंते माझ्या बाळाला तुम्ही जीवनदान द्या. त्या काळ्या यक्षिणीला सुमन देवतेने जेतवनाच्या दाराजवळ येता थांबवून ठेवले होते. आणि ती जी काळी यक्षिणी होती तिला सुमन देवताने जेतवनाच्या दाराजवळ थांबवून ठेवले होते. तथागतांनी आनंदाला पाठवून तिला आत बोलावले. आणि तथागतांनी आनंदाला पाठवलं आणि तिला आत बोलावून घेतले. भगवंतांनी त्या दोघांनाही दटावले आणि शांत केले. आणि त्या काळी यक्षिणी आणि हिचे जे छोटंसं बाळ होतं, कुलकन्या जी होती ती, भगवंतांनी ह्या दोघांनाही दटावले आणि शांत केले. त्यांच्या मागील 3 जन्मात त्या एकमेकींच्या कशा वैराणी होत गेल्या याबद्दल त्यांना सविस्तर माहिती दिली. आणि तथागतांनी त्या दोघींनाही सांगितलं की मागच्या तुम्ही 2 जन्मामध्ये एकमेकींच्या कशा वैरिणी होत गेल्या याबद्दल पूर्ण माहिती भगवंतांनी दिली. मात्र या वैराने एकमेकीबद्दलचे वैर वाढतच गेले ते आजपर्यंत. आणि त्या वैराने एकमेकीबद्दलचे वैर वाढतच गेले आजपर्यंत. त्यांनी सांगितले की वैराने वैर वाढतच असते. आणि भगवान बुद्धांनी सांगितलं मग त्या दोघींनाही की वैराने वैर वाढतच असते, ते कधीही थांबवत नसते. वैराने वैर वाढतच असते, ते कधीही थांबवत नसते. वैराला संपवण्यासाठी मैत्री, वैराला संपवण्यासाठी कशाची गरज असते?
तर मैत्री, समजूतदारपणा असायला पाहिजे आणि मैत्री आणि एकमेकांबद्दलचा आदर बाळगायला हवा, तेव्हाच वैर संपते, नाहीतर वैर संपणार नाही. भगवंतांचा हा उपदेश ऐकून दोघींनाही त्यांची चूक लक्षात आली. आणि जेव्हा त्या दोघींनीही भगवंतांचा हा उपदेश ऐकला तेव्हा त्या दोघींनाही आपापली चूक लक्षात आली आणि एकमेकींच्या द्वेष न करण्याचे व मैत्रीनेच वागण्याचे आश्वासन दोघींनीही भगवंतांना दिले. आणि मग भगवंतांनी त्यांना सांगितलं की एकमेकींशी आता द्वेष नाही ठेवायचं आणि मैत्रीनेच एकमेकींशी वागायचं. नंतर बुद्धांनी कुलकन्येला तिचे मूल काळ्या यक्षिणीला देण्यास सांगितले. आणि नंतर बुद्धांनी सांगितलं, ती जी कुलकन्या होती जिला छोटंसं बाळ झालं होतं, ती दूध पाजत बसलेली होती, तर भगवंतांनी सांगितलं की तू आपलं छोटंसं बाळ ह्या यक्षिणीला दे. घाबरून जाऊन ती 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 ते मूल देण्याची टाळाटाळ करू लागली, परंतु ती घाबरली होती, तर घाबरल्यामुळे ती आपला मूल द्यायचे टाळाटाळ करू लागली. मात्र बुद्धांवरील श्रद्धेमुळे व विश्वासामुळे तिने त्या मुलाला तिच्या हाती दिले. परंतु बुद्धांवरती खूप श्रद्धा होती आणि विश्वास होता बुद्धांवरती, म्हणून तिने त्या कुलकन्यांनी त्या काळ्या यक्षिणीला आपलं बाळ दिलं. नंतर त्या काळ्या यक्षिणीने ते स्वतःचेच मूल समजून त्या मुलाला अतिशय ममतेने कुरवाळले व प्रेमाने त्याचे मुक्के घेतले. आणि त्या काळ्या यक्षिणीने आपले स्वतःचेच बाळ समजून त्या बाळाचे खूप मुक्के घेतले आणि त्याला प्रेमाने कुरवाळले. नंतर ते मूल त्याच्या आईला म्हणजेच कुलकन्येला परत केले. तिने लाड वगैरे केलं आणि तिचं मूल तिला परत कुलकन्याला परत केलं. अशा तऱ्हेने दोघींचे परस्पर वैरत्व संपुष्टात आले. आणि अशा तरीकेने दोघींचेही परस्पर वैरत्व संपुष्टात आले. या प्रसंगाला उद्देशून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली. आणि हा जो प्रसंग होता दोन सवतीच्या बद्दलचा, ह्या प्रसंगाला उद्देशून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली व सांगितले की वैराने वैर कधीही संपत नाही, वैराने वैर कधीही शांत होत नाही, तर अवैरानेच वैर शांत होते. वैर कशाने शांत होते? अवैरानेच वैर शांत होत असते. हा जगाचा शाश्वत नियम आहे. आणि हा जगाचा शाश्वत नियम आहे. जे वैरानेच वैराला जिंकण्याचा प्रयत्न करतात ते शस्त्रधारी योद्ध्याप्रमाणेच एकमेकांचा नाश करण्यास प्रवृत्त झालेले असतात. आता जसं आपलं राहते, आपल्याला एखाद्याने आपल्यासोबत वाईट केलं तर आपण पण जर असा विचार केला की तिने माझ्यासोबत वाईट केलं म्हणून मी सुद्धा तिच्यासोबत वाईट करणार, तर ह्याने काय होते, वैर वाढतच जाते. वैराने वैराला कधीही जिंकता येत नाही, तर वैराला मैत्रीने जिंकता येते. पण ह्याने शत्रुत्वाचा शेवट कधीच होत नाही, उलट ते अनेक पटीने वाढतच असते. आणि वैराने वैर अनेक पटीने वाढतच असते, कमी होत नाही. परंतु बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी जे सत्य सांगितले आहे की शत्रुत्वावर विजय मिळवण्यासाठी मैत्रीशिवाय दुसरा उपाय नाही. परंतु बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी सत्य सांगितलेलं आहे की शत्रुत्वावर विजय मिळवण्यासाठी मैत्रीशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही आणि मैत्रीचा हा उपाय सर्वकालीन व चिरंतन लागू राहील. मैत्रीला कुठल्याही काळांच्या बंधनात अडकवता येणार नाही. मैत्रीला कुठल्याही काळांच्या बंधनामध्ये अडकवता येणार नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांप्रती मैत्री, सगळ्यांसोबत मैत्री करायला पाहिजे, वैर वाढवायलाच नाही पाहिजे. शत्रुत्वावर विजय मिळवण्यासाठी मैत्रीशिवाय जालीम उपाय जगात दुसरा नाही. कुणी आपल्यासोबत कितीही द्वेष करत असेल, कितीही वैर ठेवत असेल आपल्याबद्दल, तरीसुद्धा आपण त्याच्यासोबत मैत्रीच करायला पाहिजे. म्हणून ही पद्धतच शाश्वत शहाणपणा उपाय म्हणूनच वर्णिली जाते. म्हणून आपण मंगल मैत्री केली पाहिजे सगळ्यांच्या प्रती, सगळ्या प्राणीमात्रांप्रती, आपले शेजारी पाजारी रिश्तेदार सगळ्यांच्या प्रती, जे आपले रिश्तेदार मरण पावलेत, आई वडील असतील नसतील, त्यांच्या प्रती सुद्धा आपण काय करत राहायला पाहिजे, मंगल मैत्री करत राहायला पाहिजे. मैत्रीनेच वैर शांत होते, वैराने वैर कधीही शांत होत नाही. म्हणून आपण सुद्धा कुणी आपल्यासोबत कितीही वाईट वागत असेल तर आपण हा विचार करायचाच नाही की ती वाईट वागली म्हणून मीही तिच्यासोबत वाईट वागणार. आपण तिच्यासोबत मैत्रीच करत राहायला पाहिजे. आणि आजची आपली ही गोष्ट होती दोन सवतीची गोष्ट. साधू साधू साधू.